जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण मॅनवेट या कंपनीच्या FertisacAdvance या बोलसविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत की या बोलसचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये नेमका कशा कशात करू शकतो, त्याचबरोबर याचा किती डोस किंवा किती दिवस या बोलस आपल्या जनावरांना चालू ठेवल्यानंतर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. पण त्याआधी व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन असाल तर याला नक्की सबस्क्राईब करा, तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला नक्की लाईक करा. तर पशुपालक मित्रांनो, बघायला गेलं तर आपल्याला या बोलसमध्ये बरेच असे घटक बघायला मिळतात, जसे की व्हिटॅमिन ए असेल, व्हिटॅमिन D3 असेल, व्हिटॅमिन ई असेल, व्हिटॅमिन B12 असेल, कॅल्शियम, कॉपर, कोबाल्ट असेल, फेरस असेल, आयोडीन असेल, त्याबरोबर मॅग्नीज असेल किंवा फॉस्फरस, सेलियम, झिंक, त्याचबरोबर पांढरी मोहरी असे बरेच आपल्याला महत्त्वाचे घटक या बोलसमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर आता हे नेमकं आपल्या जनावरांमध्ये काय काम करते, तर पहिली तर गोष्ट FertisacAdvance या बोलसचा वापर आपण आपल्या जनावरांची जर समजा आपल्या गायी जास्त उलटत असतील तर त्यांची गर्भधारण क्षमता वाढवण्यासाठी करू शकतो. त्याचबरोबर आपल्या गायी जर रिपीट जास्त येत असतील तर तिथे आपण याचा वापर करू शकतो. तसेच समजा जर आपल्या गायींची सायलेंट हिट असेल, म्हणजे समजा जर आपलं जनावर माझावरती आलेलं हे आपल्याला समजतच नाही किंवा त्याचा जो बळस आहे तोही जास्त पडत नाही, म्हणजे डिस्चार्ज जरी जास्त टाकत नसेल तर अशा कंडिशनमध्येही आपण FertisacAdvance या बोलसचा वापर करू शकतो. बऱ्याचदा काय होतं तर आपली जेव्हा गाय वेते किंवा आपली म्हैस वेलेली असते तर सरासरी 3-3 4-4 महिन्यानंतर ते माझावरती येतात आणि त्यामध्ये आपल्या पशुपालकाचा बराच काळ जातो. आणि जेव्हा ते लेट माज करतात तर अशा कंडिशनमध्ये काय होतं तर आपल्या जनावरं जेवढं लेट माझावरती येईल तसं त्याचं दूध उत्पादनही घटत जातं आणि त्यामुळं आपला पशुपालक म्हणजे त्याचं आर्थिक नुकसानही वाढत जातं. कारण की सरासरी 3 महिन्यानंतर जर आपलं जनावर माजावं येत नसेल आणि गाभण जात नसेल तर त्याचा भाकड काळ हा निश्चितच जास्त राहणार आहे. तर त्यासाठी अशा कंडिशनमध्ये आपण FertisacAdvance या बोलसचा वापर करू शकतो. तर आता ही बोलस एक युनिक कॉम्बिनेशनमध्ये आहे, म्हणजे या बोलसचा वापर आपण जनावर गाभ जात नाही म्हणूनही करू शकतो. त्याचबरोबर जर आपलं जनावर माजावं येत नसेल वेळच्या वेळी तर त्यामध्ये माजाव आणण्यासाठी जे आपण सेपरेट टॅबलेट किंवा बोलसचा वापर करतो तर असं न करता आपण FertisacAdvanceचा तिथं जरी वापर केला तर तिथेही आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर या बोलसमध्ये जे ट्रेस मिनरल्स आहेत ते आपले जे पहिला रुपाडे आहेत, जेव्हा आपले डॉक्टर त्यांना सिमेंट्स भरायला जातात तर आपल्याला सांगतात की त्यांची पिशवी लहान आहे किंवा जे आपल्या पहिल्यावर रेडे असतील 2-2 3-3 वर्ष झाल्यानंतरही त्यांच्या पिशवीची वाढ चांगली नाही आहे, तर अशामध्ये सुद्धा आपण FertisacAdvance या बोलसचा वापर करू शकतो. कारण की यामध्ये जे ट्रेस मिनरल्स आहेत ते आपल्या जनावरांची गर्भधारण क्षमता जर वाढवतातच, पण त्याचबरोबर त्यांच्या पिशवीचाही आकार चांगला करतात. तर अशा प्रकारे आपण FertisacAdvanceचा वापर आपल्या जनावरांमध्ये करू शकतो.
तर आता जर FertisacAdvance या बोलसचा डोस बघितला तर समजा आपली पहिल्यावर पाडे आणि तिचा जर पिशवीचा साईज लहान असेल तर अशामध्ये आपण एका बॉक्समध्ये आपल्याला FertisacAdvance हे 7 बोलस येतात. तर अशा आपण सरासरी एक बॉक्स म्हणजे 3 बॉक्स देणं म्हणजे सरासरी 21 बोलस हे पर डे एक बोलस अशा प्रकारे त्यांना देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर आपली काय माझावरती येतच नसेल तर अशामध्ये सुद्धा आपण FertisacAdvance ही बोलस देऊ शकतो, जेणेकरून तिच्या पिशवीचा टोनही चांगला सुधारेल, गर्भधारण क्षमताही तिची वाढेल आणि ती लवकरात लवकर माजाव येऊन नुसती माजाव येणार नाही तर गर्भही पकडण्यास ह्या बोलस तिला मदत करतील. तसेच जर शेळ्यांमध्ये विचार केला तर ही बोलस आपण शेळ्यांमध्ये सुद्धा वापरू शकतो, तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. बऱ्याच अशा शेळ्या असतात की ज्या लवकर माझावरतीच येत नाहीत, हिटवरती येत नाहीत किंवा जरी माझावरती आलं तर त्यांचा माज समजत नाही. जेव्हा समजा कळपात आपल्या बोकड नसतं तर अशा वेळेला आपल्याला ह्या प्रॉब्लेमला बऱ्याच वेळेला तोंड द्यावं लागतं की आपल्याला कळतच नाही की आपली शेळी माजावर येऊन गेलेली. तर अशामध्ये सुद्धा आपण FertisacAdvance ही बोलस वापरू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला FertisacAdvance या बोलसविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जर तुमच्या याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आपल्या इतर पशुपालक मित्रांमध्ये ही माहिती जास्तीत जास्त शेअर करत चला, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानात भर पडेल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.